शेवटचंच आहे ना? हा हा, सुटलं पण ना. बऱ्याच लोकांना वाटलं झालं एकदाच. नीट लक्ष द्या, मी परत एकदा सांगतोय, तुम्ही आणि मी फार सुखात आहोत. आपला प्रभू टांगलेला होता. कुठं होता? टांगलेला होता. तरी त्याने तुमच्या आणि माझ्यासाठी भर दुपारी ते मरण सहन केलं. अनेक तास त्या ठिकाणी तो टांगलेला होता. आपण काही तास बसलेलो आहोत. समजते? आपण काही तास फक्त काय आहोत? म्हणून आपण काहीच करत नाही, त्याने खूप काहीतरी केलेलं आहे. हालेलुया. आणि म्हणून विश्वास ठेवू की या शेवटच्या शब्दाद्वारे परमेश्वर परत एकदा आपल्याशी बोलेल. आमेन. आपण वचन काढू. लूक शुभवर्तमान याचा 23वा अध्याय, वचन 46. लूक वचन अध्याय 23, वचन 46.
तेव्हा येशू उंच स्वराने ओरडून म्हणाला,
तेव्हा येशू उंच स्वराने ओरडून म्हणाला, हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपून देतो.
हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपून देतो.
हालेलुया. नीट लक्ष द्या. शेवटचा क्षण येशू ख्रिस्ताचा जो या जगातला होता शरीर रूपाने, तर त्याने बायबलमध्ये असं म्हटलंय की येशू शेवटच्या क्षणी म्हटला, हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपून देतो. याचा अर्थ देवाकडे काय जातो? देवाकडे काय जातो? शरीर जात. आणि आपण जास्त काळजी कोणाची घेतो? हा, इकडे लक्ष द्या परत एकदा. देवाकडे कोण जातो, शरीर का आत्मा? आणि आपण जास्त काळजी कोणाची घेतो, शरीराची का आत्म्याची? मग जो देवाकडे जातो त्याची आपण काय घ्यायला पाहिजे अधिक? पण आपण उलट करतो. आपण जास्त काळजी कोणाची घेतो? शरीराला किती चांगलं खाऊ घाला तरी काय होणार आहे? म्हातारपण टाळू शकता? म्हातारपण टाळू शकता? मृत्यू टाळू शकता? कितीही शरीराची काळजी घ्या. तुम्हाला माहिती आहे, या जगामध्ये असे काही लोक होऊन गेलेत, असे काही लोक, मी तुम्हाला सांगतो, या जगामध्ये एक सिंगर होता, गायक अमेरिकेचा, पॉप सिंगर होता आणि डान्सर पण होता. त्याचं नाव होतं मायकल जॅक्सन. तरुण मुलांना माहिती असेल कदाचित. नाव काय होतं? Michael Jackson. Michael Jackson एक असा व्यक्ती होता की ज्याच्याकडे अमाप संपत्ती होती, खूप पैसा होता, खूप पैसा त्याने कमवला. तुम्हाला माहिती आहे, 50 डॉक्टरांची टीम राहायची त्याच्यासोबत. किती डॉक्टरांची? त्या डॉक्टरांचं काम एवढंच राहायचं, याला रोज चेक करायचं, काय खायचं, काय प्यायचं, केव्हा झोपायचं, केव्हा उठायचं, सगळं कोण ठरवायचं? डॉक्टर. का? कारण याची इच्छा होती मी लवकर मरायला नको, म्हणून प्रतिदिन त्याचं चेकअप व्हायचं, प्रतिदिन त्याला तपासलं जायचं आणि जे डॉक्टर देतील तेवढंच खायचं, जे डॉक्टर सांगतील तसंच पाणी प्यायचं, एवढे सगळे पथ्य पाळायचा तो.
धुळीमध्ये कधी फिरत नव्हता, पूर्ण वेळ एसी मध्ये राहायचा. खूप स्वतःची काळजी घेतली, सगळ्या गोष्टी केल्या, तरी सुद्धा 40 वर्षाच्या आत मेला. किती वर्षाच्या आत? वास्तविक कमीत कमी 70च्या पुढे तर जायला लागत होतं ना. किती? 70च्या पुढे तर जायला लागत होतं. कधी मेला? 40 वर्षाच्या आत. मग काय फायदा झाला मला सांगा शरीराची एवढी काळजी घेऊन? शरीराला तुम्ही कितीही जपा, हे शरीर नाशवंत आहे, नाशाकडेच जाणार आहे. सगळ्यात महत्वाची जपण्याची गोष्ट जर असेल ती कोणती आहे? आत्मा. बोला कोणती आहे? आज जगातले सगळे लोक शरीराकडे लक्ष देत आहेत, आत्म्याकडे कोणीच लक्ष देत. भूक कोणाला लागते, आत्म्याला का शरीराला? तहान कोणाला लागते, आत्म्याला का शरीराला? व्यसन कोण करतं, आत्मा का शरीर? मोह कोणाला आहे, आत्म्याला का शरीराला? पैशाची गरज कोणाला आहे, आत्म्याला का शरीराला? गाडीची गरज कोणाला आहे, आत्म्याला का शरीराला? बंगला कोणाला पाहिजे, आत्म्याला का शरीराला? पैसा कोणाला लागतो, आत्म्याला का शरीराला? आज मनुष्य पापामुळे पापामध्ये कोणामुळे, आत्म्यामुळे का शरीरामुळे? हा, शरीरामुळे. बोला कोणामुळे? हर एक पाप कोणामुळे होतं? दारू कोण मागतं? तंबाखू कोण मागतं? सिगरेट कोण मागतं? बिडी कोण मागतं? व्यभिचार कोण करायला सांगतं? सोन्याला बाड्या कोण करतं? पैसा कोण कमवतं? नवीन कपडे कोणाला पाहिजे? चांगली गाडी कोणाला पाहिजे? मटण कोणाला खायला लागतं? सगळी गोष्ट कोणासाठी? आणि म्हणून पापात कोण पाडतं? कितीही करा हो शरीरासाठी, तरी ते कुठे घेऊन चाललंय तुम्हाला? पापात आणि नाशाकडे. बोला कुठे घेऊन चाललंय? पापाकडे आणि आत्मा. एक वचन वाचू चला आपण, तेव्हाच वचन वाचू. रोमकरासपत्र 8वा अध्याय, रोमकरासपत्र 8वा अध्याय वचन 7 वाचा बरं. 8 आणि 7. नीट लक्ष द्या, आता थोडं राहिलंय, थोडं राहिलंय.
कारण देह स्वभावाचे चिंतन
कारण देह स्वभावाचे चिंतन
हे देवाबरोबर वैर आहे.
7 का सिस्टर?
7.
8 7 का? हा परत परत, हा बरोबर वाचा.
कारण देह स्वभावाचे चिंतन
कारण देह स्वभावाचे चिंतन
हे देवाबरोबर वैर आहे. 5 वाचू का?
5 5 वाचा बरं. हा
कारण जे देह स्वभावाचे आहेत ते देहिक गोष्टीकडे चित्त लावतात आणि जे आध्यात्मिक मार्गानुसार आहेत ते आध्यात्मिक गोष्टीकडे चित्त लावतात.
हा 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 बरोबर. आणि एक वचन वाचा आता, 6 वचन वाचा. हा,
कारण देह स्वभावाचे चिंतन
देह स्वभावाचे चिंतन हे मरण आहे.
हे मरण आहे.
काय म्हटलेलं आहे? देहाचं चिंतन काय आहे?
मरण.
मरण. बरं, तुम्हाला मरण पाहिजे का जीवन पाहिजे सांगा बरं? हा, बायबल काय म्हणतं? देहाचं चिंतन काय?
मरण.
म्हणजे देहाची काळजी खूप घ्याल, देहाकडे लक्ष द्याल, देहाचे सगळे लाड पुरवाल तर काय होईल? काय भेटेल आपल्याला? मरण. असं कोण सांगतं? देवाचं वचन. आणि पुढे काय म्हटलंय?
पण आत्म्याचे चिंतन हे
पण आत्म्याचं चिंतन हे जीवन आणि शांती आहे.
जीवन व शांती आहे.
आमेन. आत्म्यामध्ये काय आहे? जीवन. बोला, काय आहे? मग तुम्हाला मरण पाहिजे का जीवन पाहिजे? मग कोणाची काळजी घ्यावी लागेल, शरीराची का आत्म्याची? कोणाची घेतात तुम्ही? आत्म्याची काळजी कशी घ्याल सांगा मला. शरीराची काळजी घेतो आपण, बरोबर घेतो ना? दिवसातून एक वेळेस आंघोळ करायची, दात घासायचे, बरोबर आहे ना? शरीराची काळजी घेण्यासाठी जे काही आजारी असतील ते बरोबर गोळ्या घेतात टायमावर. डॉक्टरांनी सांगितलं सकाळी उठल्यावर एक, रात्री दुपारी एक आणि रात्री झोपताना एक, बरोबर घेतात ना? देवाला विसरतील पण गोळीला विसरणार, देवाला विसरतील पण गोळीला विसरणार नाही, कारण जगतातच कोणावर. हा, बरेच लोक असतात असे, आहे की नाही? मग मला सांगा ना, गोळ्या कशासाठी घेतात, शरीरासाठी का आत्म्यासाठी? हा, चांगलं कोणासाठी खातो, शरीरासाठी का आत्म्यासाठी? जास्त गोड खायचं नाही, त्याच्याने डायबिटीज होतो. कोणासाठी, शरीरासाठी का आत्म्यासाठी? बोला ना. हा, थंडीच्या दिवसात स्वेटर घालून फिरतो, कोणासाठी? बरोबर आहे की नाही? खरं आहे की नाही? हा, उन्हाळ्यात काय पाहिजे आपल्याला? फॅन. कोणासाठी? शरीरासाठी. म्हणजे सगळी काळजी कोणाची? हा, मग आता मला सांगा, आत्म्याची काय काय काळजी घेतात सांगा बरं. सांगा ना, असा कोणता फॅन लावलाय आत्म्यासाठी? हा, काय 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 बरोबर बोलले, बोला. काय देवाचं हे कोणाची काळजी आहे? आत्म्याची. मग वचन म्हणजे काय नेमकं? ऐकायचं, बोलायचं का वाचायचं? काय करायचं? हा, वाचतात का सगळेजण वचन वाचतात? वाचतात का? किती जण बायबल रोज वाचतात? हात वर करा. ज्यांना वाचायला नाही येत त्यांनी ऐकायला पाहिजे. ज्यांना वाचायला येत नाही त्यांनी काय करायला पाहिजे? ऐकायला पाहिजे. आजकाल खूप सोयी आहेत, प्रत्येकाच्या घरी ना काही असो नसो पण मोबाईल आहेच. प्रत्येकाच्या घरी दुसरं काही असो नसो पण काय आहे? मग मोबाईलवर बायबल आहे, जे वाचता नाही ऐकता पण येतं. हालेलुया. वचन देवाच्या दासांची आपल्याला काय करता येतात? ही कोणाची काळजी झाली, शरीराची का आत्म्याची? बरं, प्रार्थना, प्रार्थना काय? किती जण रोज प्रार्थना करतात? नीट लक्ष द्या, किती जण रोज प्रार्थना करतात? आणि प्रार्थना काय असते? प्रार्थना काय असते? देबाप्पा मला हे दे, देबाप्पा मला ते दे, देबाप्पा हे संपलं ते संपलं, आता ते लागल, आता ते लागल, प्रभू आता काल पाठ दुखायची, आज पोट दुखतं, आता गुडघा दुखायला लागला, फार डोक्यापर्यंत आलं, आणि काही म्हणतात तर पूर्ण अंगातच फिरतं, इथून इथं, इथून इथं, परत तिथून परत खबर, आणि खालीवर चालूच राहतं. हे काही संपे ना. हालेलुया.
तांदूळ संपला तो दिला, आता गहू संपला, आता तो पण दिला, आता मसाला नाही प्रभू तो पण दिला, आता तेल संपलं, आता म्हणता गॅसच नाही राहिला. म्हणजे कधीच आपल्या प्रार्थना समाप्त होत. आपण प्रार्थना करतो तर कशासाठी करतो? फक्त मागण्यासाठी. बोला कशासाठी? आत्म्याची काळजी ती प्रार्थना नाही जी तुम्ही मागतात. हालेलुया. ही प्रार्थना याला आत्म्याची काळजी म्हणत नाही. प्रार्थना मुळात ती नाहीच आहे जी मागतात ती. प्रार्थना ती आहे जी देवासोबत बसणं आहे, देवाचं ऐकणं आहे आणि देवाशी बोलणं आहे. हालेलुया. समजतंय का तुम्हाला मी काय सांगतोय? देवाचं ऐकणं आणि देवाशी बोलणं याला काय म्हणतात? प्रार्थना. हालेलुया. आपण फक्त काय करतो? उलट तुम्हाला पाहून देव पळतो, आला हा मागायला. समजतंय का? असे काही लोक असतात ना, त्यांना देव पण घाबरतो, कारण तो कधीच देवाची स्तुती नाही करत. फक्त काय करायला येतो? तुम्हाला बघताच देव दुरूनच पळून जातो. तो म्हणतो आला हा. असे पण नका बनू की तुम्हाला पाहून देव पळेल. समजतंय का मी काय सांगतोय ते? हालेलुया. राग आला का? येऊ द्या, मला काहीच फरक पडत नाही, पण जे आहे ते आहे, खरं तेच आहे. आमेन. समजतंय का मी काय सांगतोय? बायबल म्हणतं सत्य तुम्हाला कळेल, सत्यच तुम्हाला बंधमुक्त करेल. खरंच सांगतो मी तुम्हाला, आमच्या मंडळीत पण असे काही लोक आहेत, त्यांना पाहून देव बी घाबरायला लागला, कारण यांच्या विनंत्या कधी संपत. किती द्यावं देवाने. देव बी विचार करतो, अरे सगळंच तर दिलं होतं ना, तरी हा मागूनच राहिला अजून. नेमकं काय बुवा? म्हणून अशांसाठी एकच प्रार्थना करा, यांना कुठं घे, यांना कुठं घे वर, कारण तिथं काहीच मागावं लागणार नाही. काम बी करू नको बाबा, नोकरी बी करू नको, आणि तिथं काही पगाराची गरज नाही, तिथं काही डॉक्टरची गरज नाही, तिथं सगळं देवच तुला देईल. बरोबर आहे की नाही? हा, तिथं तुला श्रम करायची गरज. ज्यांना वाटतं ना ते भेटावं, त्यांनी डायरेक्ट मागा देवाला, म्हणा घेऊन जा बाबा एकदाच. याला प्रार्थना म्हणत. प्रार्थना ती आहे की देवाचं ऐका आणि देवाशी बोला. हालेलुया. देवासोबत वेळ घालवा. आमेन. देवासोबत काय घालवा? आत्म्याचं चिंतन करा, आत्म्याची काळजी घ्या. अरे कधीतरी अशी पण चुकून प्रार्थना करा की देवा माझ्या आत्म्याला बलवान कर, माझ्या आत्म्याला निरोगी कर, माझ्या आत्म्याला तयार कर, माझ्या आत्म्याची गरज भागव, माझ्या आत्म्यामध्ये चुकीच्या गोष्टी त्या काढून टाक, प्रभू मला तयार कर. आपण मागतो तर कोणासाठी मागतो? फक्त शरीरासाठी. बोला कोणासाठी मागतो? आत्म्यासाठी मागत. आत्म्यासाठी कधी मागतात माहिती लोक तुम्हाला? आत्मावर आत्म्यासाठी केव्हा प्रार्थना केली जाते?
हा, नाही नाही नाही, हा, मेल्यावर. ब्रदर बरोबर बोलले. आत्म्यासाठी केव्हा सुचतं प्रार्थना करायला? मेल्यावर. मेल्यावर म्हणता याला कुठं घे, कशाला घेईल स्वर्गात? जिवंतपणे तुझं जगला, आता कुठं जायचं तुला? मी जगात अजून असा एखादा फोटो पाहिला नाही ज्याच्यावर नरकवासी लिहिलंय. सगळ्या फोटोंवर काय लिहितात? स्वर्गवासी. अरे ते स्वर्ग आहे का धर्मशाळा आहे? कोणी पण जाईल तिथं. हा? तुम्ही ठरवाल का स्वर्गवासी झाले असं? तो ठरवेल. हालेलुया. मेल्यानंतर जगात असा एक पण उपाय नाही की तो तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईल. सगळे उपाय जिवंतपणीच आहेत. आमेन. परत एकदा सांगतोय, नीट लक्ष द्या. मेल्यानंतर असा जगामध्ये एक पण उपाय नाही की जो तुम्हाला कुठे घेऊन जाईल? स्वर्गात. स्वर्गात जर जायचं असेल तर जिवंतपणीच तुम्हाला तसं जगावं लागेल. तर कुठं जाल? तर कुठं जाल? म्हणून बरेचसे लोक आहे ना, आत्म्याची काळजी केव्हा करतात माहितीये? माणूस मेल्यानंतर. हे कर, ते कर, असं कर, तसं कर, कुठं कुठं काय काय खर्च करतात. अरे तेच त्याच्यासाठी जिवंतपणे केलं असतं तर गेला असता खरंच. आता मेल्यानंतर तुम्ही काहीच काही करा, तो जायचा तिथंच गेला, त्याला तुम्ही बदलू शकत नाही, नरकातून ओढून स्वर्गात टाकू शकत नाही. बायबलमध्ये लिहिलेलं आहे, अब्राहम सांगतो श्रीमंत माणसाला तिथून इथं कोणी येऊ नये आणि इथून तिथं कोणी जाऊ नये, म्हणून दोघांच्या मध्ये दरी स्थापन केलेली आहे. हालेलुया. म्हणून जे ठरवायचे ते मेल्यानंतर ठरवू नका. कधी ठरवा? बोला बोला बोला, कधी ठरवा? जिवंतपणी. आमेन. कोणाची काळजी घ्या? आत्म्याची. मेल्यावर आत्म्याची काळजी नका करू, देव करेल. हालेलुया. जिवंतपणी आत्म्याची काळजी घ्या. आमेन. हालेलुया. हा, मेल्यानंतर सगळ्या गोष्टी सुचतात माणसाला, शरीराला. अरे हळू ठेव, हळू ठेव, प्रेताला म्हणतात. आता तो मेलाय, त्याला काय फरक पडणार आहे? हा, जिवंतपणे कोणी विचारत नाही त्याला. इकडे तिकडे पडत फिरत होता तेव्हा कोणीच त्याला उचललं नाही. हळू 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 असं ठेव, प्रेतासाठी एवढं. जिवंतपणे माणसाला पडलेली नाही कोणाची, मेल्यानंतर त्याच्या माग माग चालतात. लक्षात घ्या, लग्न असतं त्यावेळेस पुढं नाचतात का मागं नाचतात? हा, लग्न असतं तेव्हा वरातीमध्ये नवरदेवाच्या पुढे नाचतात का मागं नाचतात? पुढे, बरोबर आहे ना? आणि मेल्यानंतर पुढे चालतात का मागे चालतात? वास्तविक लग्न कोणाचं? नवरदेवाचं. चालतं कोण पुढं? वराडी मंडळी. आता याला गरज आहे ना लग्न करायची, याला विचारायला घाई येते, त्याच्या पुढे चालतात. आणि मेल्यानंतर मात्र कुठे चालतात? माग. आम्हाला नाही जायचं, याला घ्या, यालाच तिथे हे का. आपल्याला माहिती माणूस फार हुशार आहे, फार हुशार आहे. जिथं काय जे करायचं ते बरोबर करतो. हा, मेल्यानंतर ते पुढे जाणार, मग वाट द्या, वाट द्या, वाट द्या, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे. याला म्हणतात वाट लावणं. याला काय म्हणतात? त्यालाच वाट, मी नाही जाणार बाबा, याला पाठवा.
आणि लग्नात मार पुढे नाचतील. तो नवरदेव म्हणतो, अरे पार माझा मेकअप उतरला रे घामाने, त्या उन्हामध्ये बिचारा नुसता करपत असतो आणि पिऊन पिऊन नाचतात. तो म्हणतो, एकदाच लग्न लावा माझं, त्याच्यासाठी आम्ही. हालेलुया. लई वाईट परिस्थिती माणसाची, लई वाईट परिस्थिती. काय करतो म्हणून देवाचं वचन म्हणतो का, हे काय करतात त्यांना कळत, काय करतात त्यांचं त्यांनाच कळत नाही. जिवंतपणी पार वागायचे तसे वागतात आणि मेल्यानंतर म्हणतात आता याला कुठं पाठवायचं बळजबरी स्वर्गामध्ये. अरे पूर्ण आयुष्यभर पिऊन पिऊन मेला, आता तिथं जाऊन पण दारू पाडेल ना स्वर्गात. कशाला घेईल परमेश्वर त्याला? घेईल का? अजिबात घेणार नाही. म्हणून नीट लक्ष द्या, जिवंतपणी धर्मी जीवन आहे. हालेलुया. जिवंतपणी शरीराची काळजी कमी घ्या, आत्म्याची काळजी जास्त घ्या. आमेन. येशू ख्रिस्त शेवटच्या क्षणी म्हणतो, हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवतोय. आमेन, आमेन. कारण शरीर इथंच राहिलं, आत्मा कुठे गेला? देवाकडे. आमेन. तसंच तुमचं आणि माझं सुद्धा शरीर इथंच राहील, आत्मा कुठे जाईल? कुठे जाईल? देवाकडे. हालेलुया. शरीराला मरण आहे, आत्म्याला मरण नाही. आणि येशू ख्रिस्त त्या आत्म्यालाच वाचवण्यासाठी या जगात आला होता, शरीराला वाचवण्यासाठी. हालेलुया. माझा प्रभू शरीराला वाचवण्यासाठी या जगात आला नाही, तर तो कोणाला वाचवण्यासाठी आला? केवळ आत्म्याला वाचवण्यासाठी आला. विश्वास ठेवा, स्वतःच्या आत्म्याचं चिंतन करा. कारण रोमकरांस पत्र 8 अध्याय 6 वचन आपल्याला सांगतं की देहाचं चिंतन मरण आहे, पण आत्म्याचं चिंतन जीवन आणि शांती आहे. Hallelujah, hallelujah. मग आजपासून कसलं चिंतन कराल? शरीराचं का आत्म्याचं? मग आत्म्याचं चिंतन करायला काय काय कराल? रोज 2 टाइम मटण खा. मग काय कराल? प्रार्थना नाही, खाण्याबाबतीत काय कराल? बरं, उपवास काय? उपवास का केला जातो? कोणाचं चिंतन करता उपवासामध्ये? शरीराचं का आत्म्याचं? बोला बोला बोला. शरीराला आपण भूक ठेवतो आणि म्हणतो आज मी कोणाचं चिंतन करेन? आत्म्याचं. आमेन. उपवास फार गरजेचे आहेत. उपवास ही पहिली पायरी आहे आत्म्याचं चिंतन करण्याची. कारण आपण देहाला काय ठेवतो त्या दिवशी? उपाशी. बोला, काय ठेवतो? उपाशी. 4-4 टाइम खाऊन तुम्ही आत्म्याचं चिंतन नाही करू शकत. समजते का तुम्हाला? 2-3 टाइम नुसतं दाबून खायचं आणि म्हणायचं मी आत्म्याचं चिंतन करेल, नाहीच होऊ शकत. आज आम्ही रात्रंदिवस सेवेला इकडे तिकडे फिरतोय, पण तुम्हाला माहिती उपवासाशिवाय सेवा होऊ शकत नाही. आम्हाला आत्म्याचं चिंतन करावं लागतं. आमेन, आमेन. आणि जेव्हा आत्म्याला बलवान कराल ना, आत्मा शरीराला घेऊन चालेल. हालेलुया.
हा, आत्म्याचा गुलाम होऊन जातो मग शरीर. शरीराचे गुलाम होऊ नका, आत्म्याचे गुलाम व्हा. आमेन. कारण ते चांगलं आहे. शरीराचे जर गुलाम झाले तर शरीर म्हणतं आळस आली, आता झोप. हा, खाल्लं गेलं, आता झोप. नीट लक्ष द्या. पण जर आत्म्याचे गुलाम झाले ना, मी तुम्हाला सांगतो, वेळी अवेळी गुडघे टेकाल आणि प्रभू सोबत बसाल. आमेन. उपवासात राहाल, प्रार्थना कराल, देवासोबत जोडले जाल, स्वर्गीय गोष्टी परमेश्वर तुम्हाला देईल आणि तुम्ही आशीर्वादित व्हाल. पण आत्म्याचं चिंतन करा. आमेन, आमेन, हालेलुया. कारण देवाचं वचन सांगतं, देहाचं चिंतन मरण, पण आत्म्याचं चिंतन जीवन आणि शांती आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त शेवटच्या क्षणी म्हणतो, हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपून देतो. कारण शरीर इथंच राहील, आत्माच वर घेतला जाईल. हेच तुमच्या आणि माझ्या बाबतीत सुद्धा होणार आहे. म्हणून जास्त लक्ष शरीराकडे देऊ नका. कोणाकडे द्या? आत्म्याची काळजी घ्या. आमेन. वचन वाचा, वचन ऐका, प्रार्थना करा, आराधना करा, उपवास करा, परमेश्वराच्या सानिध्यामध्ये वेळ घालवा. मी तुम्हाला सांगतो, तुमचा आत्मा दिवसेंदिवस बलवंत आणि बलवान होत जाईल. हालेलुया. मला कोण सांगेल, येशू शरीराने बलवान होता का आत्म्याने बलवान होता? हा, कारण जेवढे काम त्याने केले त्याच्यासाठी शरीराची गरज. लंगड्या व्यक्तीला एखादा स्ट्रॉंग व्यक्ती उभा करू शकतो का? तुम्ही लाख बलवान असाल, पैलवान असाल, लंगड्याला चालून दाखवा. पार तुमचं 100 किलो वजन असू द्या, एखाद्या आंधळ्याला डोळे देऊन दाखवा, होईल का? शरीर कितीही बलवान झालं तरी सुद्धा तुम्ही देवाचं काम करू शकत. पण जर आत्मा बलवान असेल तर मेलेला सुद्धा जिवंत होईल. हालेलुया. जर आत्म्यात तुम्ही बलवान असाल तर मेलेले सुद्धा काय होतील? जिवंत होतील. लाल समुद्र पण दुभागला जाईल, यार्देन सुद्धा दुभागली जाईल. हालेलुया. अशक्य गोष्टी शक्य होतील जर तुमचा आत्मा बलवान झाला. आमेन. म्हणून प्रियांनो, देहाचं चिंतन मरण आहे, आत्म्याचं चिंतन जीवन आणि शांती आहे. आत्म्याकडे लक्ष द्या, कारण शेवटच्या क्षणी जसं प्रभू येशू म्हटला की हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपून देतो. तो आत्मा बलवान होता, तो आत्म्यात स्ट्रॉंग होता, तो आत्म्यामध्ये सुरक्षित होता, तो आत्म्यामध्ये त्या ठिकाणी वाढलेला होता. त्या आत्म्याला त्याने परमेश्वराच्या हातात सोपून दिलं. तुम्ही देखील जर आत्म्यात बलवान असाल तर शेवटच्या क्षणी तो आत्मा देव त्याच्याकडे घेऊन घेईल. आमेन. आणि सदा सर्व काळ आपण परमेश्वरासोबत त्या ठिकाणी राहू. आमेन. आत्म्याची काळजी घ्या. आपण सर्वजण यावेळेस एक छोटीशी प्रार्थना करणार आहोत. आपले डोळे आपण झाकू. आपण सर्वजण आपले डोळे बंद करू. कोणीच बोलू नका.
आपण सर्वजण प्रार्थनेमध्ये जाणार आहोत. धन्यवाद प्रभूजी. आज पिता, या सात उद्गारांद्वारे तू आमच्याशी बोललेला आहेस. परमेश्वर पिता, माझ्या देवा, तुझं वचन सांगतं, पहिला उद्गार की हे बापा, यांना क्षमा कर, कारण ते काय करतात त्यांना कळत नाही. दुसरा उद्गार आम्ही ऐकला प्रभू, की तू आज माझ्या बरोबर सुखलोकात असशील. तिसरा उद्गार आम्ही ऐकला परमेश्वर पिता, की बाई, हा पहा तुझा मुलगा आणि ही पहा तुझी आई. चौथा उद्गार प्रभू, तू आमच्याशी बोलला, माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? पाचवा उद्गार प्रभू आम्ही पाहिला की मला तहान लागली आहे. सहावा उद्गार आम्ही पाहिला प्रभू, पूर्ण झाले आहे. आणि सातवा उद्गार, हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो. प्रभूजी, आज या सात उद्गारांद्वारे तू आमच्याशी बोललेला आहे. आज या क्षणाला आमचं जीवन आम्ही तुझ्या हाती सोपवून देतो. प्रभू, आमचा ताबा घे, आमचा ताबा घे. एक छोटस गीत आपण सर्वजण मिळून गाऊ आणि आपण प्रार्थना करू. तेरे मार खाने से यीशु मैंने शिफा पाई है, तेरे खून बहाने से मिली मुझको रिहाई है, तेरे मार खाने से यीशु मैंने शिफा पाई है, तेरे खून बहाने से मिली मुझको रिहाई है. कोई चारा कर तुझसा नहीं, कोई रहबर तुझसा नहीं, कोई चारा कर तुझसा नहीं, कोई रहबर तुझसा नहीं. तूने अपनी जान देकर मेरी जिंदगी बचाई है, तूने अपनी जान देकर मेरी जिंदगी बचाई है. तेरे मार खाने से यीशु मैंने शिफा पाई है, तेरे खून बहाने से मिली मुझको रिहाई है. तूने वादा कर दिया है, तूने पाक रूह से भर दिया है. तूने वायदा पूरा कर दिया है, तूने पाक रूह से भर दिया है. तूने मेरे कदमों को आसमानी राह दिखाई है. तूने मेरे कदमों को आसमानी राह दिखाई है. तेरे मार खाने से यीशु मैंने शिफा पाई है. तेरे खून बहाने से
मैंने मुझको रिहाई है.
मैं हर दम यीशु की हम तो सना गाऊं. मैं हर दम यीशु की हम तो सना गाऊं. मैंने अपनी सांसों में तेरी खुशबू बसाई है. मैंने अपनी सांसों में तेरी खुशबू बसाई है. तेरे मार खाने से यीशु मैंने शिफा पाई है. तेरे खून बहाने से मिली मुझको रिहाई है, मिली मुझको रिहाई. धन्यवाद प्रभू. मी प्रार्थना करतो परमेश्वर पिता, इथं उपस्थित प्रत्येक व्यक्तीला तुला बसलेल्या फटक्यांनी जे आरोग्य आहे, ते आरोग्य येऊ दे परमेश्वर पिता. ज्यांना गरज आहे प्रभू, तुझा पवित्र हात लाव. ते रक्त जे आमच्यासाठी सांडलं गेलं.